गणपतीची नावे. गणपतीची 12 मुख्य नावे, द्वादश नाम ही परंपरेने खास पवित्र मानली जातात आणि पूजा, आरती, श्रोतांमध्ये यांचा उच्चार केला जातो. ही नावे पुढीलप्रमाणे. नंबर 1, सुमुख, सुंदर मुख असलेला. नंबर 2, एकदंत, एकच दात असलेला. नंबर 3, कपिल, तपस्वी, गौरीपुत्र. नंबर 4, गजकर्णक, हत्तीचे कान असलेला. नंबर 5, लंबोदर, मोठ्या पोटाचा. नंबर 6, विकट, भयानक रूप धारण करणारा. नंबर 7, विघ्ननाशक, विघ्ने अडथळे दूर करणारा. नंबर 8, विनायक, यशदायक नेता. नंबर 9, धूम्रवर्ण, धुरासारख्या रंगाचा. नंबर 10, गणाध्यक्ष, गणांचा अधिपती. नंबर 11, बालचंद्र, कपाळावर चंद्र असलेला. नंबर 12, गजानन, हत्तीचे मुख असलेला. या नावांचा नियमित जप केल्यास विघ्ने दूर होतात आणि कार्यसिद्धी होते असे मानले जाते. अशा प्रकारची नवीन माहिती ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.